अहिल्यानगर जिल्ह्याच्या शेजारीच असलेल्या बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या अमानुषपणे केलेल्या हत्येने महाराष्ट्र हादरला. नुकतंच संतोष देशमुख यांना झालेल्या मारहाणीचे फोटो सोशल मीडिया व्हायरल झाल्यानंतर काळजाचा थरकाप उडाला. हे खरं असलं तरी मित्रांनो, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्येच याहीपेक्षा भयंकर घटना घडत आहेत. अहिल्यानगरच्या MIDC police ठाण्याच्या हद्दीतच असाच काहीसा प्रकार नुकताच झाला होता. गुंडांच्या टोळीनं एकाला उचलून नेलं, त्याला गटारीच्या चेंबरमध्ये घालून अमानुष मारहाण केली, रात्रभर डांबून ठेवलं आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू झाल्याचं समजताच त्याला डोंगरात नेऊन जाळून टाकल्याचं वास्तव आहे. एखाद्या चित्रपटात आपण पाहतो तसाच हा किस्सा अहिल्यानगरमध्ये घडला आहे. नुकतंच एका प्रसिद्ध व्यापारी दीपक परदेशी यांचंही हत्या, तसंच श्रीगोंद्यामध्ये झालेली हत्या ही सुद्धा ताजे प्रकरण आहेत. दररोज होणारे खून, मारामाऱ्या, चोऱ्या हे नित्याचंच झालंय. असं असलं तरी मग खासदार nileshlanke यांनी पोलीस दलातील काही भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विरोधात आंदोलन केलं होतं, उपोषण केलं होतं. हे उपोषण जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात गाजलं. त्याला कारणही तसंच होतं. खासदार लंके यांनी पोलीस दलातील हप्तेखोरीचं रेट कार्ड त्यावेळेस जाहीर केलं. वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी त्यावेळेस समोर आणल्या आणि मोठी पोलखोल त्यावेळेस त्यांनी केलेली होती. त्यानंतर पोलीस दलातील भ्रष्ट कर्मचाऱ्यांच्या चौकशीसाठी समिती पण नेमण्यात आली. परंतु त्या समितीचं, त्या चौकशीचं पुढे नेमकं काय झालं हे अद्यापही समजायला तयार नाही. याबाबत आता अन्याय निवारण निर्मूलन समितीच्या वतीने देखील आवाज उठवण्यात आलाय. तसंच आझाद मैदानावर उपोषण करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. nileshlanke यांनी केलेल्या आरोपांचं पुढे नेमकं काय झालं, समितीचं नेमलेल्या समितीचं पुढे काय झालं, चौकशीच्या अहवालात नेमकं काय दडलंय, खासदार लंके यांनी केलेले आरोप खोटे होते की कसे, आता नगर जिल्ह्यात जे काही मर्डर, खून, मारामाऱ्या होत आहेत त्याबाबत पोलीस प्रशासन नेमकं काय करत आहे, पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, आपण पाहता charchahonarach युट्यूब चॅनल. मित्रांनो, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्रात आग लागली. मराठा नेते मनोज जरांगे पाटील असतील, आमदार सुरेश धस असतील, अंजली दमानिया असतील, यांच्यासह अनेकांनी आवाज उठवल्यामुळं धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून पाय उतार व्हावा लागला. आता अहिल्यानगरमधला जर विचार केला तर अनेक धक्कादायक प्रकार अहिल्यानगर जिल्ह्यात घडल्याचे समोर आले. दोन तरुणांना गटाराच्या चेंबरमध्ये कोंबून अमानुष पद्धतीने मारहाण केली. या घटनेत एकाचा मृत्यू झाल्यानंतर मृतदेह डोंगरामध्ये नेत तो जाळून टाकल्याचा धक्कादायक प्रकार देखील समोर आला. वैभव उर्फ सोन्या नायकोडी असं या खून झालेल्या तरुणाचं नाव होतं. आता दुसरी घटना अगदी ताजी नगरमधलीच, काल परवाची. नगरमधील दीपक लालसिंग परदेशी हे प्रसिद्ध व्यापारी आहेत. मागील काही दिवसापासून ते बेपत्ता होते. तोफखाना पोलीस त्यांच्या शोधार्थ तपास करत होते. पोलीस उपनिरीक्षक अमोल गायधनी हे व त्यांचे सहकारी दीपक परदेशी यांचा शोध घेत असताना त्यांनी दोन संशयित आरोपींना बेड्या ठोकल्या. आता या दोन घटना झाल्या, पण अशा अनेक घटना नगर जिल्ह्यात शहरात घडत आहेत. श्रीगोंद्यातील मर्डरची घटना असू द्या की नगरमधील दरोडे असू द्यात किंवा खून प्रकरण असू द्यात, यामुळं पोलिसांचा गुन्हेगारावरील वचक संपलाय का असाच काहीसा सवाल नगरकर उपस्थित करतायत. त्यातच खासदार nileshlanke यांनी पोलीस दलातील भ्रष्ट कारभाराविरोधात उपोषण केलं होतं. खाकी वर्दीच्या आडून भ्रष्ट कारभार करणाऱ्या पोलिसांची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली होती. तशी चौकशी लावण्यात आली, समिती नेमण्यात आली, पण त्या चौकशीचं पुढं काय झालं, कोणावर कारवाई झाली की नाही झाली हा प्रश्न अनुत्तरितच राहिला. लंके यांनी जी मागणी लावून धरली होती तीच आता अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. तसंच आझाद मैदान येथे उपोषण करण्याचा इशारा देखील या संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. आता मित्रांनो, नगरमध्ये जी गुन्हेगारी वाढतीय ती पाहता खरा प्रश्न आता असा आहे की नगरमध्ये भली मोठी पोलिसांची फौज असूनही या गुन्हेगारी टोळ्या सक्रिय कशा आहेत? मित्रांनो, नगरची ही स्थिती जर सुधारली नाही तर नगरचा बीड नव्हे तर बिहार व्हायला वेळ लागणार नाही हे नक्की. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषय, तोपर्यंत धन्यवाद.